ती स्टोरी आहे. आमच्या माणसाला भूताचा अनुभव झाला. हा बघा, हा हा LS प्लाझामध्ये आमच्या या गाण्याला भूत दिसला. ह्यो आमचा गाण्या.
बाहेर बघा, ते लॉज वगैरे असतात, तिथं पहिले काही घटना झालेल्या असतात, म्हणजे खूप कपल वगैरे फिरायला जातात त्या ठिकाणी.
आता इथे जटायू पाहण्यासाठी इथे रोपवेने जावं लागतं. हे बघा, ही रोपवेची लाईन आहे. ऑन रेकॉर्ड बोलतोय, मस्त दिसतोयस तू. हे बघा, तुम्हाला बोललो ना, आपल्या पिक्चर दाखवायला आणलाय.
खल्लास आहे आपला, लय पाप केलं.
कुठेशी?
मी रात्री म्हणजे झोपले होतो आणि उठलो. उठलो असं मला वाटलं, आता माझ्या बाजूला सुजा, रोहित, किरण हे झोपलेलं होतं. तर मी मला स्वप्नामध्ये मी उठलो तर मला वाटलं असं वेगळीच माणसं कोणतरी आहेत बाजूला माझे.
कशी दिसायला कशी?
हा.
दिसायला कशी?
जसं म्हणजे यांच्यासारखी माणसं जी अशी काळे माणसं झाले तशी माणसं दिसते, म्हणजे माझं माणूस दिसत होता. असं भूताची माणसं दिसणार नाही, ती माणसं दिसते. पण मी भिलो ना, आपली माणसं वेगळी माणसं दिसणार तर आपली माणसं नाही दिसत. तर मी उठलो, उठून डायरेक्ट दरवाजा खोलायला गेलो ना, दरवाजा खोलायला गेलो, वरची कडी खोलली, तेवढ्या तर सुजयने मला आवाज दिला. होय, सुजयने आवाज दिला तर मला समजलं नाही आवाज दिला. पण मी नंतर मागं भिलो असा, नंतर डोळं असं परत केलं, मग बघला रोहित आहे, सुजय आहे, तेव्हा बरा वाटला. तेव्हा मी बाथरूमला गेलो.
ठीक आहे, मग आम्हाला तेच
तर या ती स्टोरी आहे.
स्टोरी सांगितली,
आमच्या माणसाला भूताचा अनुभव झाला. हा बघा, हा हा LS प्लाझामध्ये आमच्या या गाण्याला भूत दिसला. ह्यो आमचा गाण्या.
आणि जेवण सांगला.
बाथरूम मधून आला, अरे कुठं काय करतं, काय करतं, अरे काय करतं, अरे आहे घाल्यावर बाहेर का चालल्यावर माझं?
तू नोटीस कर ना, एवढे मार्केट
एवढ्या मार्केटमध्ये रूम खाली आहेत रे पण
सगळ्या रूमा भरलेल्या आहेत.
मी कधी येतो बाहेर गेलो.
इथल्याच रूमा काय कशा खाली वाटल्या?
खाली आहेत या रूमा.
सगळ्या
रूमा भरलेल्या कुठे आहेत?
भूताटकी रूम आहेत रे बाबा.
अख्ख्या रूमा आणि रूमा भरल्या आणि त्या पण खालच्या दोन कोणीतरी घेतल्या ना आपल्याबरोबर.
अख्ख्या पर्यंत गेलो.
अरे त्याला
ते पण लेट नाईट आलं म्हणून.
त्याला बरं भीक मी कधी बरं तेव्हा तो रूम वरची नाही चालेल.
लेट नाईट रूमा बघ बोल, ते लेट नाईट आलती ती लोक, त्याही पण खालची रूमा घेतल्या.
हे त्या काय खोलून चालतो का?
मग असं होतं.
ती लोक
नाही ते काय जेवण होतं.
नाही, अरे असं होतं बाहेर.
बाहेर होतो काय ना काय.
Pay here 30 rupee. Parking charge. 30.
30 30.
Inside entry ticket cash payment only.
आता आपण आलो जटायू अर्थ सेंटरला.
Straight and left parking, right side ticket counter.
Jatayu art centre. आपण आता जटायू अर्थ सेंटरला आलोय. सम्या शेठ हा आमचा सम्या शेठ. काय काय बोलताय सम्या शेठ?
काय बोलणार?
काय तुमच्या रात्रीच्या भूताबद्दल तुमचे दोन शब्द?
ते होतं, पण आता कसं बाहेर आहो ना, कधी कधी स्वप्नदोष काय बोलतात ते पण असं स्वप्नात
नाही, स्वप्न दोष वेगळा असतो.
वेगळा असतो.
हा.
कट कर बाबा, पुन्हा एकदा बोलतो तिकडे बोलतो येड धावायचं.
हा बोला काय.
काय काय बोलत होतो?
ते भूताटकी प्रकार होतात असे कधी.
हा, भूताटकी जसं आपण आता बाहेर आलो, हे ते लॉज वगैरे असतं बघ, तिथं पहिले काही घटना झालेल्या असतात. म्हणजे कोण कपल वगैरे फिरायला जातात, कधी काय काही फाशी बघितलं काय पण होतं, जसं आपल्याकडे होतं भूतकडे तसं होतो कधी कधी चेष्टा होते. ते का नाही? किती पण चेष्टा होते, काय पण होते, रुतबा कमी नाही, साल्टी सोडली तरी चालेल, रुतबा कमी नाही.
कमी नाही झाला पाहिजे. साल्टी सोडली चालेल, रोज पाणी कमी झाला पाहिजे.
आमच्या श्रीमान दादाचा डायलॉग आहे, घाबरायचा नाही.
आता आपण इथे आमचा अक्षय गेला तिकीट काढायला. तिकीटसाठी लाईन आहे तशी. हे किती रुपये तिकीट आहे? रिटर्न 450 रुपये रिटर्न तिकीट आहे इथून आता येण्या जाण्या इथे वर जाण्यासाठी, जटायू पाहण्यासाठी.
काय काय घेऊ?
इथेशी जटायू अर्थ सेंटर नाव बघू शकता तुम्ही, हा बघा जटायू अर्थ सेंटर.
पंकज फोटो घ्यायला लागले तुला, तू तिकडे गेला.
या लोकांचा फोटो काढायचा नाद काय सुटणार नाही. आणि ह्यो फोटोग्राफर सस्ता फोटोग्राफर 14 प्रो वापरतोय, पण त्याचा कवर एवढा सडलाय आतमधून का डायरेक्ट वाटून लागले, फोटो पण चांगले येत नाही.
माझा येतो कोणता तू? ए कुठं राव, माझा येतं का? जातो का?
आता इथे जटायू पाहण्यासाठी इथून रोपवेने जावं लागतं.
चुकून घे ना असा जवळ घे मला.
हे बघा, हे रोपवेची लाईन आहे ही. ही जी रोपवेची, ही इथून पूर्ण रोपवेची लाईन आहे ती. मग लगेच इथून वरती गेल्यावर तिथेशी जटायू आहे, तिथेशी जटायू आहे.
Any smoking item? 4 1 member.
इथं पूर्ण बॉटल्स बिटल्स
Inside, inside, inside.
आपल्याला काढून घेतात इथं पूर्ण बॉटल, आणि विचारतात स्मोकिंग तंबाखू काय आहे का, ते पूर्ण इथून काढून घेतात. आणि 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 हे आपले बाकीचे, हे आपले बाकी पिक्चर बघायला आले का असं फुल येतो
तुला काय अरे भटका भटकी झाली ती नुसतं इकडे तिकडे फिरत आम्ही.
इथं. आता पिक्चर दाखवतील ना आपल्याला,
आता पिक्चर दाखवतील पण कोणता दाखवतील तो माहिती नाही.
ते आम्ही बघू तिथे जाऊन.
तुमचे 6,000 5,000.
हे इथं आता आतमधली जागा आहे. हे इथून रस्ता जातो रोपवेला, पण इथं उभा राहून असं फील होतं का पिक्चर बघायला आलोय थिएटरला, बरोबर ना? थिएटरला पिक्चर बघायला आलो ना, पण 250 250 देऊन
म्हणजे तो आपण काल गेलो होतो कन्याकुमारीला, तिथं पाणी सुद्धा नव्हतं प्यायला. म्हणजे इथं जेवणापासून पाणी प्यायला सगळी सोय आहे.
सगळी सोय इथे, सगळं इथे सगळी सोय आहे.
चांगला आहे.
बघ रोशन फोल्डिंग चष्मा दाखव.
गण्या,
काल भूताटकी झाली फुल.
रात्रीचा काय सांगू शकतो तुम्हाला?
रात्रीबद्दल दोन शब्द तुझे काय?
रात्री खूप काय सांगितलं मी, आपला ऑन रेकॉर्ड आहे.
ऑन रेकॉर्ड आहे, ऑन रेकॉर्ड.
पण मी सध्या इथे आहे. हे जटायू बघतो ना कोणामुळे? राकेश मुळे आणि सुजय मुळे, या दोघांमुळे मी जटायू
ऑन रेकॉर्ड गावा तो पण.
भाई, आपली गावदेवी आली याच्या अंगान तुला उठवायला.
मध्ये आली दुसरा जीवदान, पहिल्या जीवदान
तुम्ही काल तुम्ही उडी मारली असती वरतून, काल तुम्ही वरतून उडी मारली असती 100%. हा इथे दुसरा 250चा तिकीट काढला आणि दुसरा 250चा तिकीट आता इथं आतमध्ये एंटर दिला. ऑन रेकॉर्ड बोलतोय, मस्त दिसतोस तू.
खावा.
हे बघा, तुम्हाला बोला ना आपल्याला पिक्चर दाखवायला आणलाय. हा बघा, हा पिक्चर इथे चालू आहे.
पिक्चर नाही, तो सांगतोय जटायूबद्दल.
हा पिक्चर आपण इथे बघतोय, त्याच्या मागे जटायू आहे, तोच आता आपण बघायला जाणार आहोत जटायू. बाकी काय नाही, फक्त 500 रुपयात लुटलाय आपल्याला. खालतून वरती यायचे 250 रुपये आणि इथून वरती जायचे 250 रुपये. खालतून वरती येण्या इथपर्यंत येण्यासाठी ते काहीच नव्हतं, त्यामुळे त्याचे 250 का घेतले ते आम्हाला अजूनपर्यंत समजलेलं नाहीये. इथून समजा ठीक आहे, वरती जायचे 250 रुपये, काय इथून ते रोपवेने वरती जातात त्याचे 250 रुपये ठीक आहे, परंतु खालतून ते जिना आपणच आपल्या पायाने चढून आलोय, तर पायाने चढून यायच्या जिन्याच्या पण त्यांनी 250 रुपये घेतलात आपल्याकडून. ती फक्त लुटमार आहे. 250 रुपये तसे आपले लुटलेले आहेत.
नाही नाही, काही लूटमार वगैरे काही नाही. हा एक रामायणाचा हिस्सा आहे. त्याच्या आधी आम्ही लाखाचा खात पण करू, पण बघू बघू पैशाचा रुतबा कमी नाही आला.
ठीक आहे, रामायणाचा भाग आहे, बरोबर आहे, आपण श्रीरामाचे भक्त आहेत, आपण जय श्रीराम हिंदू आहेत आपण, परंतु हा 250 रुपये एक्स्ट्रा चार्ज करायची काही गरज नव्हती आम्हाला.
मग काही करू करू शकतो.
एकतर तुम्ही सांगू नका का 250 250, 500 रुपये एकदाच घेऊन टाका. आमच्या मनाला तर बरं वाटेल का 500 रुपये रोपवेचे 500 रुपये घेतले.
तुम्ही चर्चमध्ये जाता पैसे देऊन, आज ते कुठे कुठे गोव्याला गेलो होतो, तिथे जायचं ना. मग रामायणाचा हिस्सा येता गेला बघायला, तुम्हाला पैसे खर्च करायला प्रॉब्लेम. बस झाला.
आपण खर्च करणार भाई, चालती गेली चालत, रुतबा कमी ना झाला पाहिजे.
ऑन रेकॉर्ड बोलतो, रुतबा कमी ना मला. चल बंद.
तर तुम्ही बघू शकता, एक टायमाला चार जातात वरती.
4 कार जातात याला पण.
थोडा या वक्ती ना गाण्या बरोबर बोलला तो.
हे बस झाला.
ते पिसरलो गाण्या हो.
आता एक गाडी
भैया.
भैया इका खोली.
चला.
काय नाही, फक्त गरम झाला गरम. 250 रुपयात एसी पण नाही लावून दिली याने आपल्याला. हे बघ, एक साईडचा पंख कट केलेला आहे.
पंकज कॉल.
गाण्या साईड हो गाण्या. का बियाची सोय केलेली आहे तशी. कन्याकुमारी सारखा नाहीये. कन्याकुमारीला खूप आदावत झाली होती आपली. कन्याकुमारीला ना पाणी ना खायला, त्यामुळे जाम ताण लागली होती ना, जाम त्रास झाला तिथे. पण तशी सर्व सुविधा ऑलरेडी केलेल्या आहेत.
तिथं आपला फरक आहे ना.
नाही ना, ते पूर्ण वन एक दगडापासून बनवलेलं आहे. सर्वच्या सर्व एक दगडावर बनवलेलं आहे.
ना थोडीफार लाज वाटायला पाहिजे. तिथं लिहिलंय शिल्प के ऊपर ना चढे, हे शिल्पावर चढलेत. किती नालायक असतील हे तुम्ही याच्यावरून विचार करू शकता. हे पूर्ण मंदिराची स्टोरी इथे लिहिलेली आहे, जे पण आहे ते व्हिडिओ स्टॉप करून तुम्ही वाचू शकता. हा मागचा मंदिर बघू शकता तुम्ही. त्या मागच्या मंदिराची जी स्टोरी आहे मला पण काय पूर्ण टोटली माहीत नाही आहे, त्यामुळे वरून वरून काय सांगणार नाही. जो फोटो मागाशी थोडीशी व्हिडिओ क्लिपमध्ये त्यामध्ये तिथे पूर्ण व्हिडिओ आहे, त्यामध्ये पूर्ण डिटेल आहे, तुम्ही बघू शकता स्टॉप करून. समीर
फोटो नाही.
जय बजरंगबली.
तर श्रीरामाचा पाय बघायला ना तुम्ही गेल ना, तुम्हाला पाप लागेल.
कुठेशी
हो ना,
तिथं व्हिडिओ काढले मी डायरेक्ट श्रीरामाच्या पाया बघा.
तर बघू ना आता करा. रामाचं फक्त
झाला का म्हणजे? झाला असेल तर सांग.
हे आतमध्ये दिसते हे पूर्ण गोल्ड प्लेट आहे श्रीरामाची मूर्ती आहे. इथून ग्लासमधून ते दिसणार नाही, ग्लास रिफ्लेक्ट होते म्हणून, म्हणजे थोडी थोडी प्रतिक्रिया दिसते, ती बघू शकता तुम्ही. शेड
म्हणून मी पहिल्यांदा बसले बा रोपवेमध्ये.
नाही बसलेलं आहे ते.
मी याच्या पण नव्हतं पाळले नाका काय पाळले त्याला लेवल पण
शेषनाग, वीर जटायू, सूर्यदेव. हा आहे प्रभू श्रीरामाचं चरण
माहित आहे का? माहित आहे का जटायू?
आणि श्रीरामांचं मंदिर आहे. खूप सुंदर असं दगडांपासून बनवलेलं.
हा, जटायूला, जटायू बघायला केरळमध्ये ना.
ओके, याच्याबद्दल आपल्याला मग काय जास्त माहिती नाही आहे, त्यामुळे काय जास्त आपण सांगत नाही बसणार.
ह्यो जेव्हा आपला सीतेला घेऊन चालेल तेव्हा
चरण आहे तशी आणि आपल्या मागे तशी मंदिर आहे आणि समोरच्या बाजूला जटायू आहे.
नाही, आता जेवण
जो जेव्हा रावण सीतेला घेऊन चालला होता त्या टायमाला जटायूने रावणाला थांबवण्याचा प्रयत्न केला होता, तेव्हा रावणाने त्याचे पंख कापले होते.
हे बघ, इथं रामाची मूर्ती आहे, ती थोडी आहे पण कॅमेरा दिसत नाही ती. याच्यावर काढू. ही बघ, ही माधव.
ते स्टॅच्यू इथेशी बनवलेले आहे.
आता जाणार आम्ही त्या इथं केरळला हाऊस बोट, म्हणजे रात्री अख्खे नाईट याच्या बोटिंग जेव्हा वेळ जातो त्याच्या.
हा, तो वागला का तुम्ही?
मयूर लय बेकार आहे रे, एक
आलं कौशल धरून नुसतं कौशल नुसतं इथंच फोटो काढतात, तिकडे जाऊन बघायचा पहिले.
तर तुम्ही बघू शकता जटायू कशा प्रकारे इथे वस्ती आहे त्याची. असं किती फूट आहे हा बघा, बघू शकता तुम्ही.
हा इथेशी जटायूच्या आतमध्ये म्युझियम आहे, पण म्युझियमचं काम चालू असल्यामुळे ते म्युझियम सध्या बंद आहे. रावणाने या साईडचा जटायूचा पंख कापला होता. त्या साईडचा पंख तिकडे व्यवस्थित आहे आणि ह्या साईडचा पंख कापलेला बनवलेला आहे. हा बघा इथेशी हा जो जटायू नाव आहे हा पंख कट केलेला आहे इथेशी.
चला ठेवा माझा.
सापडला. आता आम्ही आमचा भाऊ हरवला होता, याला शोधत होतो, पण हा इकडून पुढून चालत चालत आलाय. हा बघा, हरवला होता आमचा हा भाऊ, हा आमचा भाऊ हरवला होता. अरे काय तू हरवतो असं तुला समजत नाही का?
हे आलं का ते?
बघू शकता या साईडचा पंख व्यवस्थित आहे इथेशी. हा इथेशी, हा इथून हा पंख व्यवस्थित आहे. आणि आता ह्या साईडचा पंख तुम्हाला दाखवतो या. हा बघा, या साईडचा पंख, ह्या साईडचा पंख रावणाने कट केला होता. ज्या टायमाला जटायू सीता मातेला वाचवण्यासाठी रावणाच्या आडवा आला, त्या टायमाला रावणाने हा त्याचा पंख कापला होता.
हो, त्याचा फोटो काढ ना.